अंशू कुठला तरी आवाज काढतोय आमचा. अंशू कुठला आवाज काढतोय दाखव.
No, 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 no.
पकडलं लागतंय. कसला चावडा खेळलेला दोघांनी. चला हॅलो गाईज, तर आज पुन्हा एकदा व्लॉग करत आहे.
मर्द आहे.
आज पोरांना सुट्टी आहे गाईज. हा आमच्या अड्ड्यावर आम्ही आलोय.
आज आणि उद्या दोन दिवस सलग सुट्टी भेटली आहे.
तर ह्याची पाक्याची आणि आमच्या अंशूची भांडणं झाले. तर कोणाच्यात किती ताकद आहे त्यानंतर बघतोय.
पाण्याबद्दल. हा म्हणतोय घरात पाणी नाही आहे.
हा म्हणतो जा पप्पांकडनं चावी मागून ये. त्याला उठा बरा, माझ्यासोबत बॉक्सिंग होईल.
कर.
हा आधीच घाबरलाय अंश, ये उभार.
बेडका गत. ए बोल.
चप्पल का चप्पल.
झूम झूम कॅमेरा.
हम्म? अरे दुसरीच फायटिंग झाली.
अरे
अरे अरे ही दुसरीच फायटिंग झालेली आहे.
डब्ल्यू.
तुझा हात मोडलाय तरी मस्ती नाही तुला, कमी नाही. आम्ही सोड, आम्ही सोड.
अरे भांडणं या दोघांचे झाले.
तुझा हात मोडलाय तरी मस्ती.
हा रॉज रिव्हर आहे, हा इथं काय आहे तो टकल्यावाला कोणतो.
हा हा त्याचा मोठा भाव.
हा मोठा भाऊ छोटा भाऊ नंतर रिस्पेक्ट करतात दोघांची.
तुझ्या मस्ती कमी नाही काय रे? जय
माहिती नाही, नंतर रिस्पेक्ट करतात, रडतात दोघं एकदम.
बरं कुत्र्याचा आवाज काढ. तो नाही तो वरट. थांब थांब थांब. हा वर एकट्यानच. हा
आता दाखव.
आता आता तू मागा सारखा काढ. मागाशी कसा काढला? काढ काढ. तू काढ. तो कुत्र्याचा काढ, कुत्र्याचा. तू काढतो.
मला माझ मला माझी
हा पक्षी झाला. पक्षी पक्षी आता अंशू तू कुठला काढतोस? बचत.
मी
अंशू कुठला तरी आवाज काढतोय आमचा. अंशू कुठला आवाज काढतोय? तर काहीच रानात आलोय. सर्व सर्व प्राणांना घेऊन आलोय. तर सर्वांनी लाईक करा.
शेर.
आता कुठला आवाज काढलेस? वेदांत तू कुत्र्याच्या आवाजात काढ. कुत्र्याच्या भाषेत सांग.
मी बैलाच्या आवाजात काढला. ए बाईच्या आवाजात, बाईच्या आवाजात.
बाईच्या शीच भारी मारला.
ए तू मारते की. हो बघ बघ, उठ तिकडे बस, इथं नको बसू, मला पाय लागलाय, हलवशील.
ह्याला ओळखली काय? बेले. काय तर आम्ही आज लहान पोरांची कबड्डी खेळत आहोत. म्हणजे लहान पोरं आमची कबड्डी खेळणार आहेत.
मी बेस्ट रेडर आहे.
तू रेडर आहेस? ठीक आहे.
धंगा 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 धंगा.
हे ग्राउंड काढा, ग्राउंड काढा. पंचक्रोशीत गाजलेले पंच अमेशजी कुळेकर.
फक्त मुलं आहेत, मुली नाही, फक्त मुलं.
सात कर.
मुली कोण आहे मग? हा, ह्याला मुली.
तरी हाय.
हा, तर आमचा अनुप कुमार, अनुप कुमार म्हणजे अंशू. अंशू, ते रेडिंग कशी मारत दाखव. कडक. अनुप कुमार, अनुप कुमार, अनुप कुमार त्यांना यांनीच शिकवलेलं होतं.
आणि आठवरचा कोंबडा
आणि हा कोंबडा नाही, ह्यांना आवाज कुठला काढला? हे थांब, नंतर तुमच्या स्किल्स दाखवा.
चिचोऱ्या.
हा पोरगी हाच आहे. हा हा एकच ग्राउंड.
एकच काढायचा की दुसरं?
आणि हा दुसरा पंचक्रोशीत गाजलेला पंच अणई अणईजी सांगले.
मी कबड्डीतच आहे. प्रो कबड्डीचे पंच आहेत आम्ही.
हा बघा लागला कबड्डीत.
आम्ही प्रो कबड्डीचे पंच आहेत.
राजस्थानी राजस्थानी खेळायला गेलो होतो.
काल शिरगावला मॅच झाल्या, तिथं आम्हीच पंच होतो.
शाबास शाबास. आम्ही काल करत होतो तसं कर.
कसा
हम्म असू दे.
एक ग्राउंड लय छोटा आहे.
हा
जीव नका जीव.
ए इथं तू करतोय ना?
गोल पडलाय. अरे तो झुम कर, झुम कर, पाठी झुम कर.
हे आबय. हा शाबास रे माम्या. पाच मारायचे, पाच. एक, हम्म दोन, दोन दुसरा.
गाईस ग्राउंड झालेला आहे.
हम्म वर. हम्म हम्म दोन, तीन बाद झाल्या.
तो ना पूर्ण झोपतो.
आलाच चव्हाण. शाबास ओम्या, कडक ओम्या, कडक वेदांत अर्ध्या.
ए बघ, चिट्टी आवाज काढते तो.
तर आता हे आता असं करा. हे वेदांत. हम्म राईचं कडक चाल्या. लाईनी दे, लाईनी थांब.
लाईनीत.
त्यांच्या पाटणं हा पाय पडा या. टन डांडन नडन डान टान डांडन नडन डान डांडन नडन. इकडनं पाय पडा. इकडे आहे. आता किती राऊंड मारतोयस?
गाईस तर
अशा तऱ्हेने सांगलेवाडीचा कुंभारली संघ मैदानात आलेला आहे आणि आता सगळी आतमध्ये जातील.
पहिला कोण रेडिंगला जाणार आहे? वेदांची पहिली रेडिंग. जाऊ जाऊ कवर राहा. कोण कसं काय लावणार आहे?
ए थांब, मी सिटी वाजवतो.
लॉबी आहे तिकडं. कोण काय लावणार आहे?
मी कॉर्नर
लॉबीत कुठे लावतोय कॉर्नर? खेळ.
कॉमेंट्री.
पहिली रेड करतोय तो वेदांत.
पहिली वेळ
सुंदर काहीचा आक्रमक वेदांत. मी करतोय ना तो अंपायर आहे. काहीच वेदांतला पकडलं जाते, झकडलं जाते. वेदांत दुसरी चढाई करतोय परत वेदांत. दोन दोन रेड, पाच पाच रेड, प्रत्येकाचे पाच रेड.
दोन पॉईंट सांगलेवाडी.
पुन्हा एकदा वेदांत सज्ज.
पॉईंट वन पॉईंट तीन लारी.
कायसा बघूया बदला घेतो का मागच्या रेडचा. कायसा आक्रमक वेदांत चढाई करताना
टच मार.
त्याला क्षेत्ररक्षण आहे एक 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 असं. आणि कायसा अंशू अंशू आमचा जात होता पकडायला, पण
ऐसा हो.
असफल. कायसा वेदांत एक गुण प्राप्त केलेला आहे आणि पक्या पक्याला लोळून नेलेला आहे.
वन फोर.
ए साखळी धरायची अंशूला इकडे घे, बाटणं लाव.
एक पोऱ्या
पुन्हा एकदा
एक पोर
अंशू उभा कसा राहिलायस?
रान आणि
अंशू उभा कसा राहिलायस? शवाज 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 पकडले जातय.
जकड अशी पकड केलेली आहे.
झाल्या तीन रेड झाले आता. अंशू अंशू टेंगे टेंगे एंट्री. कायसा आक्रमक.
कैसा
अरे रेडर पडला जातोय. चला बास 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 बास.
रेडर
कायसा आक्रमक पकड पकड पाहायला मिळते ती आराध्याकडून. दुसरी पुन्हा एकदा रेड करण्यात आलेला आहे आणि कडक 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 कडक.
वेदन बाहेर आहे, वेदन बाहेर आहे, वेदन बाहेर आहे.
अरे थोडक्यात थोडक्यात वाचलेला आहे अंशून. एक पॉइंट अंशून प्राप्त केलेला आहे.
वन इच.
आणि शेवटची एंट्री अंशूची. आता बघूया कायसा आक्रमक अंशू कसा खेळतो.
या आतमध्ये या.
कायसा पक्या पक्या कॉर्नर लावताना अंशू कायसा आक्रमक स्टेप करताना कडक कडक अशा कडक कडक दोन दोन एक पॉइंट प्राप्त केलेला आहे आश्रयने. सुंदर आता आलेला पक्या. थांब थांब पकड दे इकडे हंपर ना. हे चला हा गेले टच होणार.
आता आता गाय जात ह्याचं नाव काय माहिती?
चला कायसा टच मारलेले आहे.
माल्टी मलिंदर. मल्टी मनिंदर.
दोन पॉइंट नेलेले पक्यान. हे नीट कर, तू मारायला इथे येतच पकडलेले जाते सगळे.
मल्टी मनिंदर. यार तू तिथं जा.
तीन पॉइंट तीन पॉइंट पक्या. काय बायले हो तुम्ही बायले,
अजिंक्य पवार.
साखळी लावतात नाही. चला पुन्हा एकदा आमचा पक्या जातोय तो. सुंदर अरे हा सुंदर एंट्री जातोय, पाया पडून काहीचा आक्रमक ताकद येते. आणि डाय मार.
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर.
आणि नाही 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 पॉइंट आहेत पॉइंट आहेत पॉइंट आहेत. आणि तीन तिन्ही रेडला त्याने सफल झालेला.
अरे आम्ही आम्ही येऊ ना.
अंशू कॉर्नरला तिकडचा साखळी लावायच्या बायल्या.
डिफेंडर
आता ओम्या ओम्या सज्ज आहे चढाईसाठी. ओम्याच्या काहीच्या आक्रमक स्टेप आहेत. ओम्या पुढे लक्ष दे, हात हात लांब कर.
ओम्या उर्फ टेंगे.
बैठी मार. चल चल ए अंशू लाव. कुठं राहिला अंशूला? कायसा अनटच मारण्याचं मारला ना काय कुठं तू ग्राउंड? अंशू थांब. अंशू इथं लाव कॉर्नर.
अरे तू काय काय करतोय?
जा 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 जा.
<laughs> कसं जातोय अंशू?
माझ्या कसेल.
लाव वेदा, अं, पक्या.
ए, लगेच पायात बस पक्क्या.
पक्या बायत बस. पक्याचा कायसा आक्रमक करताना नाही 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 ना काय ते
पाठीवर ओम खेळताना.
त्याला जकडलं जातं, पकडलं जातं, कसं जातं, काय जातं, काय ते समजत नाही आम्हाला. काय आक्रमक ते चढाई करताना ओम्या ओम्याला पकडलं जातंय. कसला चवडा खेळलेला आहे दोघांनी. लो- चला ए नीट खेळ, काय बायला खेळतोयस? अनय भाऊ या कसा खेळतोय. अनायला पकडलं जातं, जकडलं जातं. अनायला पहिल्याच रेडीत बाहेर. नीट रेड टाक ना.
प्रोफेशनल.
स्वतःला मलिंदर सिंग समजतो.
बाहेर जाते.
हे नाही ना, मोठा राऊंड आहे. चला पाचचा राऊंड. चला अनय कुंभारली, कुंभारली संघाचा अनय कायसा कशी कशी काय अनय एंट्री टाकतोयस रे? तर गाईज, व्लॉग बघण्यासाठी धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.